नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RRB NTPC 2024 ची जी 12th लेवलची पोस्ट मित्रांनो, त्याच्या वॅकन्सी तुमच्या 3445 आलेल्या आहेत. या वॅकन्सीमध्ये मित्रांनो महिलांसाठी सर्वात बेस्ट पोस्ट कोणती आहे? ओके, आणि आपल्याला सगळ्या पगाराच्या अँगलने जर आपण या सगळ्या पोस्टचा विचार केला तर सगळ्यात चांगली पोस्ट कोणती काय आहे या संदर्भातील संपूर्ण माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ओके मित्रांनो, तत्पूर्वी आपण RRB NTPC जी तुमची ग्रॅज्युएट लेवल आणि अंडर ग्रॅज्युएट म्हणजे 12वी आणि पदवी दोन्हीसाठी मित्रांनो आपण एक कॉम्बो बॅच सुरू केली लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये. मित्रांनो ही बॅचची सेशन हे तुमचे सोमवारपासून मित्रांनो लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये ऍप्लिकेशन मध्ये होतील. त्याचे डेमो सेशन तुम्हाला या युट्यूब चॅनल मित्रांनो अवेलेबल आहेत. ओके, चला आपण बघूयात मित्रांनो याच्यातली सर्वात चांगली पोस्ट कोणती आहे आणि महिलांनी कोणत्या पोस्टसाठी प्रेफरन्स दिला पाहिजे. तर मित्रांनो ह्या ज्या तुमच्या पोस्ट आहे बघा, याच्यामध्ये चार प्रकारचे पद तुमचे आहेत बघा. पहिलं तुमचं कमर्शियल कम तिकीट क्लर्क नावाचं तुमचं पहिलं पद आहे मित्रांनो. दुसरं पद याच्यामध्ये accountant clerk cum typist. Okay, तिसरे त्याच्यामध्ये ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट, चौथे ट्रेन क्लर्क. याला आपण या सगळ्या पदांना मित्रांनो आपण TC म्हणतो बघा. या सगळ्याच पदांना आपण काय म्हणतो, TC असं आपण म्हणतो. ओके, पण याच्यामध्ये मित्रांनो आता लेव्हलचा जर आपण विचार केला मित्रांनो तर लेव्हल याच्यामध्ये 2 आणि 3 अशा दोन लेव्हल आहेत. लेव्हल 3 मध्ये तुमचं मित्रांनो हे पद मोडतं आणि लेव्हल 2 मध्ये तुमची खालची 3 पदं मोडतात. मग याच्यामध्ये सर्वात बेस्ट पोस्ट कोणती आहे याचा जर आपण विचार केला मित्रांनो तर याच्यातली लेव्हल 3 मधली पोस्ट जी तुमची ही सर्वात तुमची बेस्ट पोस्ट आहे. कारण का? कारण या पोस्टचा जो पगार आहे मित्रांनो हा तुमचा 45K ते 50K तुम्हाला स्टार्टिंगला एवढा पगार या लेव्हल 3च्या पोस्टसाठी असणार आहे. जर मित्रांनो तुम्ही लेव्हल 2 लक्षात ठेवा, लेव्हल 2 चा विचार केला तर याचा जो पगार मित्रांनो हा तुम्हाला 40K ते 42K च्या आसपास तुमचा मित्रांनो हा या पदासाठी तुमचा पगार असणार आहे. म्हणजे पगाराचा जर आपण क्रायटेरिया लावला मित्रांनो तर ही लेव्हल 3 ची जी पोस्ट आहे ही सर्वात बेस्ट पोस्ट आहे. चारही मध्ये जर आपण कंपॅरिझन केलं तर लेव्हल 1 ला तुम्ही पहिले प्रेफरन्स दिला पाहिजे. दुसरी गोष्ट याच्यामध्ये आता लेव्हल 2 मध्ये याच्यामध्ये कोणती पोस्ट चांगली आहे बघा. आता महिलांसाठी सांगतो मित्रांनो मी, ओके, महिलांसाठी तर हे अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट बघा, या हे जे पद मित्रांनो हे तुम्हाला ऑफिशियल जॉबसाठी मित्रांनो महिलांसाठी हे सगळ्यात बेस्ट पद आहे. म्हणजे महिलांना तुम्ही हे 1 नंबरचं पद पण घेऊ शकता, 2 नंबर तुम्हाला हे 2 नंबरचं पण, दोन्ही पद तुम्हाला चांगली महिलांसाठी. ओके, आता junior clerk cum typist, train clerk वगैरे ही पदं काय वाईट आहेत का त्याचा अर्थ होत नाही बघा. पण याच्यामध्ये मित्रांनो जर आपण बघितलं सर्वात बेस्ट पगाराच्या अँगलने जर आपण बघितलं तर 1 नंबरचं पद हे तुमचं सगळ्यात जास्त पगार याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला महिलांसाठी जास्त कामाची दगदग वगैरे नको, तुम्हाला एकदम लाईट ऑफिशियल वर्क सारखा जॉब पाहिजे, तर तुम्हाला हे महिलांसाठी अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट हे पण पद तुम्हाला खूप छान आहे. आणि एक पण यामध्ये पण तुम्हाला म्हणजे काम नाही अशातला भाग नाहीये, तुम्हाला काम सगळ्या ठिकाणी करायचंच आहे, फक्त आपल्या सगळ्यांसाठी सुटेबल पगार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो खूप मॅटर करत असतात. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे या पदांसाठी मित्रांनो प्रेफरन्स. यामध्ये मित्रांनो 18 ते 33 वर्ष वयोगटातले बघा, 18 ते 33, ओके, ओपन मधले विद्यार्थी, ओबीसी वाले असेल 18 ते 36 आणि SC ST 18 ते 39 पर्यंत फॉर्म भरू शकतात. 12वी लेवलचा क्रायटेरिया आहे. सर्व महिला उमेदवारांनी सुद्धा यासाठी फॉर्म भरा. ओके, असं काही नाही, तुम्हाला जॉब लोकेशन हे महाराष्ट्रामध्ये भेटेल. ओके, जर तुम्ही मुंबई रिजन मध्ये फॉर्म टाकला तर. आणि या सगळ्या भरतीमध्ये 3445 एकूण पदे तुमची, याच्यापैकी जवळपास 699 म्हणजे 700 पद, 700 पद, ओके, 20% पद तुमची ही महाराष्ट्रामध्ये जॉब लोकेशन असणार आहे. जर तुम्ही आपल्या NTPC graduate लेवलचा विचार करा, त्याची पदं कोलकाता रिजन मध्ये जास्त आहे, मुंबईमध्ये काही पदं कमी नाहीत बघा, मुंबईमध्ये पण 650-700च्या आसपास पदं आहेत. त्याच्यामुळे आपण मुंबई रिजन मधल्या वॅकन्सी तरी जाऊ द्यायची नाही, आपले मराठी विद्यार्थी या भरतीमध्ये सिलेक्ट झाले पाहिजे. यासाठी मित्रांनो आपण एक लाईव्ह मध्ये बॅच सुद्धा सुरू केलेले, त्याचे डेमो सेशन तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो टाकलेले आहेत. GS GK चे पण आहेत, मॅथ रिजनिंगचे पण आहेत, तुम्ही बघा. या बॅच मध्ये मी स्वतंत्र तुम्हाला मित्रांनो मॅथ शिकवणार आहे, बाकी पूर्ण Igniteची टीम पण तुम्हाला मित्रांनो या बॅच मध्ये गाईड करणार आहे. ओके, सो मित्रांनो ह्या बॅच साठी 1499 रुपये फीस आहे, पण 25% पहिल्या 200 लेकरांसाठी. या आता 200 ऍडमिशन ते क्रॉस झाले, पण ऑफर आपण सध्या अजूनही सुरू ठेवले, कारण आपला महाराष्ट्रातला मराठी मुलगा या भरतीपासून, या जाहिरातीपासून, या बॅच पासून वंचित राहायला नको पाहिजे. ओके मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि या व्हिडिओ व्यतिरिक्त तुम्हाला अजून काय अपेक्षा आहेत मित्रांनो, तर नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा, त्याच्यावरती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन नक्की देईल. भेटूयात मित्रांनो पुढच्या एका छान नवीन व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.